गणपती बाप्पा. मुख्य व्यासपीठावरती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. त्यांच्या प्रतिमेचं औक्षण करून त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जात आहे आणि त्यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे मान्यवरांच्या शुभ हस्ते. मुख्य व्यासपीठावरती आपण मान्यवरांच्या आणि संघ मालकांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन मुख्य व्यासपीठावर संपन्न होत आहे. सातारा जावळीचे कार्यसम्राट आमदार, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री लातूर माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब पुरस्कृत आणि सातारा मध्यवर्ती जिल्हा बँकेचे संचालक माननीय श्री ज्ञानदेवजी रांजणे साहेब यांच्या विद्यमानाने दक्षिण जावली क्रिकेट क्लब आयोजित दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीग पर्व क्रमांक 3 चा हा दैदिप्यमान थरार आजपासून रंगणार आहे. मुख्य व्यासपीठावरती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. राजे तुम्ही होतात म्हणून सुरक्षित राहिली अंगणातली तुळस, राजे तुम्ही होतात म्हणून सुरक्षित राहिले मंदिरावरचे कळस, राजे तुम्ही होतात म्हणूनच पाहू शकलो हिंदवी स्वराज्याची सकाळ. आणि याच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत आणि त्यानंतर वळणार आहोत ज्या खेळपट्टीवरती 2 दिवस क्रिकेटचा खेळ खेळाडू खेळणार आहेत त्या खेळपट्टीचं पूजन यानंतर संपन्न केलं जाईल. खेळाडूंना विनंती आहे की एका रांगेमध्ये आपण थांबा. प्रथमतः मैदानाच्या आतमध्ये आपल्यामधून मान्यवर प्रस्थान करतील आणि त्यानंतर तुम्हाला एका रांगेमध्ये मैदानाच्या आतमध्ये वाटचाल करायची आहे, याची आपण दक्षता घ्या.
ऐका ना, ते विकेटला असं राहून आता हे काही गोल होणार नाही एवढा मोठा. हा काही एवढे प्लेअर नाहीत ना एवढे गोल व्हायला.
आता यानंतर आता आपण मान्यवरांना विनंती करूया की आपण आता मुख्य व्यासपीठासमोर या. आपली पहिल्यांदा एंट्री मैदानाच्या आतमध्ये होईल आणि त्यानंतर खेळाडू मैदानाच्या आतमध्ये प्रस्थान करतील. आणि सर्वच मान्यवरांना विनंती करूया, संघ मालकांना विनंती करूया की आता आपण मुख्य व्यासपीठाच्या समोर येऊन आपण थांबा. आपली पहिल्यांदा रुबाबदार एंट्री मैदानाच्या आतमध्ये आपला प्रवेश होईल आणि त्यानंतर खेळाडू मैदानाच्या आतमध्ये लाईनअप करतील. खेळाडूंना विनंती आहे की तुम्हाला स्टंपच्या बाजूला व्ही करायचा आहे, याची आपण दक्षता घ्या. 3 संघ या बाजूला, 3 संघ या बाजूला, याची आपण दक्षता घ्या. आणि जे काही खेळाडू आहेत बाकीच्या संघांचे आपण यांना जॉईन केलं तरी चालेल, याची आपण दक्षता घ्या. फक्त तुम्हाला समोर व्ही मध्ये उभं राहायचं आहे, सर्कलला राऊंड करायचं नाही, याची आपण दक्षता घ्या. मान्यवर मैदानाच्या आतमध्ये प्रस्थान करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये मान्यवरांचा आपण पुन्हा एकदा करूया सहर्ष सहर्ष स्वागत. आणि यानंतर आता मान्यवरांना विनंती करूया की आपण प्रथमतः मैदानाच्या आतमध्ये प्रस्थान करावं आणि त्यानंतर 2 संघ प्रस्थान करतील, याची आपण दक्षता घ्या आणि त्याला बाकीचे संघ जॉईन करतील. काही संघ खेळपट्टीच्या यष्ट्यांच्या डाव्या बाजूला, काही संघ खेळपट्टीच्या उजव्या बाजूला, यष्ट्यांच्या उजव्या बाजूला अशी रूपरेषा असेल. मैदानाच्या आतमध्ये मान्यवर प्रस्थान करत आहेत आणि ज्यांची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे बाबाराजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री ज्ञानेश्वरजी दळवी साहेब, त्याचबरोबर संचालक चंद्रकांत वेंदे आणि सर्व संघ मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांची रुबाबदार दिमागदार एंट्री मैदानाच्या आतमध्ये होत आहे. एका रांगेमध्ये आपण मैदानाच्या आतमध्ये चलावं अशी खेळाडूंना विनंती आहे. मैदानाच्या आतमध्ये आता खेळाडू प्रस्थान करत आहेत. ज्या खेळपट्टीवरती 2 दिवस खेळाडू खेळणार आहेत, दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीग, त्या खेळपट्टीचं पूजन केलं जाईल. त्या खेळपट्टीचं प्रथमतः औक्षण केलं जाईल. खेळपट्टीला पुष्पहार अर्पण केला जाईल. गणपती बाप्पाच्या नावाचा जयघोष करत नारळ वाढवला जाईल आणि या स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ अशा रूपरेषेने या ठिकाणी संपन्न होणार आहे. ज्या खेळपट्टीवरती दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीगचे खेळाडू झेंडे रवणार आहेत ती खेळपट्टी आहे. ज्या खेळपट्टीवरती खेळाडू दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीगची स्वप्न रंगून जाणार आहेत ती खेळपट्टी आहे. ज्या खेळपट्टीवरती खेळाडू श्वासाची चाल आणि घामाची ढाल करणार आहेत ती खेळपट्टी आहे. आणि ज्या खेळपट्टीवरती हारण्यावरती मात आणि जिंकण्यासाठी खेळाडू संघर्ष करणार आहेत ती खेळपट्टी आहे. आणि त्या खेळपट्टीचं पूजन आता मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. मान्यवर मैदानाच्या आतमध्ये प्रस्थान करतायत आणि त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. गेले कित्येक दिवस या स्पर्धेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. 8 संघ सहभागी होत आहेत. काळेश्वरी 11 चंद्रकांत दादा वेंदे यांच्या मालकीचा असणारा संघ आयकॉन खेळाडू या टीममध्ये खेळणार आहेत. कुसुंबी गावचे किरण चिकणे आणि चॉईस खेळाडू आहेत गांजे गावचे अनिकेत चिकणे. इनर वॉरियर्स नितीन दादा चिकणे, राजेंद्र दादा चिकणे यांच्या मालकीचा असणारा संघ आयकॉन खेळाडू खेळणार आहेत. एक युवा ऑलराऊंडर कुसुंबी गावचे पियुष कदम चॉईस खेळाडू आहेत. सूर्यकांत दुंदळे दुंदचे, श्री दत्त फायटर अजित दत्त शेलार यांच्या मालकीचा असणारा संघ आयकॉन खेळाडू आहेत. करंडी गावचे ऑलराऊंडर खेळाडू विजय चव्हाण चॉईस खेळाडू आहेत. जयेश जळवी म्हात्याचे, पाबळ पॅन्थर योगेश दादा दुंदळे यांच्या मालकीचा असणारा संघ आणि आयकॉन खेळाडू आहे समीर दुंदळे दुंद आणि चॉईस खेळाडू आहेत निजरे गावचे किरण शेलाटकर, फौजी फायटर सुभाष दादा धनावडे यांच्या मालकीचा असणारा संघ आयकॉन खेळाडू आहेत. महाते गावचे विलास सकपाळ कॅलिस आणि चॉईस खेळाडू आहेत ऋतिक धनावडे मोहाट. शिवश्री 11 दत्तादादा पवार, नितीन दादा पवार यांच्या मालकीचा असणारा संघ आणि आयकॉन खेळाडू आहेत स्वतः दत्ता पवार, चॉईस खेळाडू आहेत सूर्यकांत शेडगे निजरे, तन्मय टायटन्स चेतन दादा सुर्वे यांच्या मालकीचा असणारा संघ आयकॉन खेळाडू आहेत पिंपरीचे अभि शिंदे आणि चॉईस खेळाडू आहेत घरात घरचे आकाश सुर्वे. त्यानंतर जावली टायगर हा संघ या प्रीमियर लीगमध्ये सहभागी होत आहे. संदीप दादा शेडगे यांच्या मालकीचा असणारा संघ आयकॉन खेळाडू निजरे गावचे सुजित शेडगे आणि चॉईस खेळाडू आहेत मोहाटचे तेजस धनावडे. मैदानाच्या आतमध्ये या स्पर्धेचा आता उद्घाटन समारंभ संपन्न होईल. मान्यवरांच्या शुभहस्ते खेळपट्टीचं औक्षण केलं जाईल आणि खेळपट्टीला पुष्पहार या ठिकाणी अर्पण केला जाईल. मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपण खेळपट्टीचं पूजन करत आहोत, खेळपट्टीचं आपण औक्षण करत आहोत मान्यवरांच्या शुभहस्ते. दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीगचा हा भव्य दिव्य आखीव रेखीव हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्यवरांच्या शुभहस्ते आपण खेळपट्टीचं पूजन या ठिकाणी संपन्न करत आहोत.
गाडी लॉक
खेळपट्टीचं आणि यष्ट्यांचं या ठिकाणी औक्षण होत आहे आणि त्यानंतर पुष्पहार या ठिकाणी अर्पण केला जाईल या यष्ट्यांना आणि त्यानंतर नारळ वाढवला जाईल, गणपती बाप्पाच्या नावाचा जयघोष केला जाईल आणि या स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न केला जाईल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या नावाचा जयघोष करत या ठिकाणी या स्पर्धेचा हा या ठिकाणी नारळ वाढवला जात आहे. मान्यवरांच्या संघ मालकांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. 8 संघ सहभागी झालेले आहेत या स्पर्धेमध्ये. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण खेळपट्टीचं यष्ट्यांचं पूजन करत आहोत. संघ मालकांच्या शुभ हस्ते खेळपट्टीचं यष्ट्यांचं पूजन आपण करत आहोत. खेळपट्टीला नारळ वाढवला जात आहे. ही संपूर्ण स्पर्धा निर्विघ्न पार पडावी हे साकडं आता आपण बाप्पाकडे मागूया आणि या खेळपट्टीचं पूजन या ठिकाणी संपन्न करूया. दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीग पर्व क्रमांक 3 आणि त्याचा हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि संघ मालकांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी या स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे.
जे काय असेल ते ऑन फील्ड. काय रे, गाणं शकत नाही, तो नॉर्मल फक्त तो यूज केला जाईल दुसऱ्यावर. बाकी काय नाही, रेग्युलर काय
निलेश, निलेश कोणाचं नाव रे? कॉमेंटेटर कोणतरी आहे निलेश आहे.
निलेश कोळी.
निलेश कोहली नाही, निलेश दुसरं काहीतरी आहे.
मग ते तुमच्याकडचे मला माहिती आहे. आवते बॅटिंगला आलते त्याच्या मॅचला लय मारला. मग
<laughs> त्यांना बोललो अंपायर बरोबर घ्या मॅच.
मग
हे हुशाऱ्या करायला लागलेत ना आता कॉमेंटेटर. त्यांना बोललो आमच्याशी घ्या अंपायर बरोबर.
तर मारले आम्हाला, काय सांगायचं मला.
त्यांना आम्ही ना हे 100 मारू. आमचे सगळे खेळाडू आहेत ना रे जय.
हा, तुम्ही
मॅन ऑफ the series भेटली आता मला.
तुला कुठे?
स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. पर्व क्रमांक 3 दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीगचा हा एक दैदिप्यमान थरार या ठिकाणी संपन्न होत आहे. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे आणि पहिल्या मॅचचा टॉस हा खेळपट्टीवरती होणार आहे, याची आपण दक्षता घ्या. श्रीदत्त फायटर आणि तन्मय टायटन्स आपल्यामध्ये पहिली मॅच आहे आणि त्या मॅचचा टॉस हा खेळपट्टीवरती होईल. पहिला टॉस खेळपट्टीवरती होईल, बाकीचे टॉस टॉस का बॉस या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये होतील, याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी. परंतु पहिला जो टॉस आहे ना तो खेळपट्टीवरती होणार आहे, याची आपण सर्वांनी दक्षता घ्या. पहिली मॅच या स्पर्धेची आहे. श्रीदत्त फायटर विपक्ष तन्मय टायटन्स अशी लढत आहे पहिली. या स्पर्धेच्या काही आपण आठवणी जपत आहोत.
पर्व क्रमांक 3 चा हा उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. सातारा जावळीचे कार्यसम्राट आमदार, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री लातूर माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले महाराज साहेब पुरस्कृत आणि सातारा मध्यवर्ती जिल्हा बँकेचे संचालक माननीय श्री ज्ञानदेवजी रांजणे साहेब यांच्या विद्यमानाने आणि दक्षिण जावली क्रिकेट क्लब आयोजित दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीग पर्व क्रमांक 3, पर्व क्रमांक 3 चा उद्घाटन समारंभ दूरकांडे आपण पाहत आहोत आणि अशाच रंगांमध्ये ही प्रीमियर लीग रंगणार आहे, कारण विविध कलर्स तुम्हाला खेळाडूंच्या अंगावरती पाहायला मिळत आहेत. 8 संघ, 8 कलर, 8 वेगवेगळ्या जर्सीज आणि खेळणारे खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. या स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं श्रावण महिना सुरू आहे आणि याच श्रावण महिन्यामध्ये ही स्पर्धा आपल्या भेटीला आलेली आहे. पहिला टॉस हा खेळपट्टीवरती होणार आहे आणि त्यासाठी दोन्ही संघनायकांना विनंती आहे की आपण पहिला टॉस खेळपट्टीवरती करून घ्यावा. मान्यवरांच्या शुभहस्ते आयोजन समितीला विनंती आहे की पहिल्या टॉससाठी दोन्ही कॅप्टन्सला विनंती आहे की आपण खेळपट्टीवरती पहिला टॉस करूया. श्रावण सरींनी मनाला चिंब भिजवावं, इंद्रधनुष्याने सप्तरंगांची उधळण करावी आणि मोराने पिसारा फुलवून नाचावं असं आल्हाददायक वातावरण म्हणजे मित्रांनो पावसाळा. आणि याच पावसाळ्यामध्ये ही दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीग आपल्या भेटीला आलेली आहे. पावसाच्या पडणाऱ्या रिमझिम सरी आणि त्याच्यामध्ये मनाला मनस्वी आनंद देणारं हे रबर बॉल क्रिकेट आहे आणि त्या रबर बॉल क्रिकेटचं पर्व क्रमांक 3 आहे दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीग. आता मान्यवर वर्ग मैदानाच्या आतमध्ये क्रिकेट या खेळाचा आनंद घेतील. बाबाराजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष ज्ञानेश्वरजी दळवी साहेब आता क्रिकेट या खेळाचा आनंद घेत आहेत. ते बॅटिंग करतात मैदानाच्या आतमध्ये. तुकाराम महाराज म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोरे त्याला अंकुशाचा मारा, ज्याच्या अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका मने व्हावे लहानाहून लहान. आणि आज मान्यवर वर्ग मैदानाच्या आतमध्ये लहानात लहान होऊन क्रिकेट या खेळाचा आनंद घेत आहेत आणि त्यांच्या शुभहस्ते या स्पर्धेचा हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. दोन्ही संघांना विनंती आहे की मॅचची आपण तयारी करा, तुम्हाला अधिकचा वेळ घेता येणार नाही. 12वा खेळाडू हा कंपल्सरी असेल, याची आपण दक्षता घ्या. मैदानाच्या आतमध्ये आता मान्यवर वर्ग बॅटिंग करतायत मैदानाच्या आतमध्ये आणि क्रिकेट या खेळाचा आनंद घेत आहेत. मैदानाच्या आतमध्ये चंद्रकांत वेंदे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करत आहेत. अनेक प्रीमियर लीग मध्ये संघ मालक म्हणून सहभागी होताना आपण त्यांना पाहिलेलं आहे आणि याही प्रीमियर लीग मध्ये ते संघ मालक म्हणून सहभागी झालेले आहेत. त्यानंतर राजेंद्र चिकणे मैदानाच्या आतमध्ये आता बॅटिंगचा आनंद घेत आहेत. ते एक चांगले क्रिकेटर आहेत.
आणि मैदानाच्या आतमध्ये ते बॅटिंग करतायत. संघ मालक म्हणून ते सहभागी झालेले आहेत या प्रीमियर लीग मध्ये. म्हणजे सर्व मान्यवर संघ मालक क्रिकेट या खेळाचा आनंद घेत आहेत.
दादा दादा दादा.
दोन्ही संघांना विनंती आहे की आपण मैदानाच्या आतमध्ये आता प्रस्थान करायचं आहे. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस मैदानाच्या आतमध्ये जाल त्यावेळेस आपण एका रांगेमध्ये जा, ज्यावेळेस आपला डाव संपेल त्यावेळेस आपण एका रांगेमध्ये बाहेर या, कारण या प्रीमियर लीगची शिस्त जी खेळाची शिस्त आहे ती आपण सर्वांनी पाळूया अशी विनंती आपण या ठिकाणी खेळाडूंना करूया आणि त्यासाठी आपल्याला ही विनंती आहे. दोन्ही संघ मॅचची आपण तयारी करा, अधिकचा वेळ आपण आता घेऊ नका अशी विनंती आपण संघांना करणार आहोत. यानंतर आता आपण वळणार आहोत पहिल्या पहिल्या मॅचकडे, ज्याची आतुरता सर्वांना लागलेली आहे की पहिली मॅच, आणि ती पहिली मॅच आता दोन टीम मध्ये होणार आहे.
थांबा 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 भाऊ थांब.
आणि त्या दोन्ही संघांना विनंती आहे की मित्रांनो, तुम्ही आता अधिकचा वेळ घेऊ नका, मॅचची आपण तयारी करा. डिसिजन तुम्हाला तिथेच द्यावा लागेल, याची आपण दक्षता घ्या. टॉस जिथे होईल तिथेच तुम्हाला निर्णय द्यावा लागेल की तुम्ही बॅटिंग घेताय की बॉलिंग. हा पहिला टॉस होता, परंतु यानंतरचे टॉस जे प्रेझेंटेशन बॉक्समध्ये होणार आहेत तिथेच तुम्हाला निर्णय सांगावा लागेल. आणि चला, टॉस कोणी जिंकलाय? श्री दत्त फायटर आपण टॉस जिंकलेला आहे. आपला निर्णय मित्रांनो कळवा, आपण वेळ घेऊ नका. परंतु इथून पुढे निर्णय तुम्हाला हा टॉस मध्ये सांगावा लागेल, कोणत्याही संघाला मुभा दिली जाणार नाही. त्यामुळे टॉससाठी येताना आपण टॉसची तयारी करून या अशी खेळाडूंना आपण विनंती करणार आहोत, कारण या गोष्टी फार महत्वाच्या आहेत आणि त्यासाठी ही विनंती तुम्हाला असणार आहे. खेळाडूंना विनंती आहे की आपण मॅचची तयारी करा. मान्यवरांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हा. पुन्हा एकदा आपलं शब्द सुमनांनी आम्ही करतो दक्षिण जावली रबर बॉल प्रीमियर लीगच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत. पहा, जे नियम ग्रुपवरती पाठवलेले आहेत त्याचं काटेकोर.